हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता झाली होती माझी सकाळची सुरुवात आणि आज होती हरतालिका. तर बघा, सकाळीच खूप जोराचा पाऊस आला होता आणि म्हटलं चला आता आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. पाणी गरम करायला ठेवलं होतं, दूध गरम करायला ठेवायचं होतं, पण त्या अगोदर म्हटलं मटकीची भाजी करायची होती. अंशच्या पप्पांच्या टिफिनला देणार होती आणि अंशला देणार होती बीटचा पराठा. आज माझा उपवास होता, तर ह्या दोघांना तर सेपरेट बनवायचं तर होतंच. तर म्हटलं चला आता आपण वेगवेगळं बनवायचं. तर लवकर उठली होती, पटपट आवरत होती. तर बघा, हे बीट होतं, बीटची पूर्ण साल काढून घेतली आणि त्याचे छोटे छोटे काप करून घेतले, कारण अंशसाठी बघा पूर्ण असं बीट रेड कलरचं खूपच छान, माझा हातच खूप छान झाला होता असा लाल लाल. आणि बघा, लगेच मिक्सरचं पण भांडं मी शेजारी घेतलं आणि म्हटलं हे कट करून त्यामध्ये टाकून घेऊया. आता हा व्हिडिओ खूपच फास्ट केला होता मी, कारण खूप मोठा होईल व्हिडिओ आणि मग बघायलासुद्धा चांगलं वाटत नाही, म्हणून जास्तीचा म्हणजे मी असं फास्ट त्यासाठीच केला होता व्हिडिओ. आता बघा, हे बीट जी मी आहे ती कडक कट करून घेतलं होतं. त्याच्यामध्ये बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलं आणि त्याच्यामध्ये जिरे, थोडासा ओवा टाकला होता, कारण चव खूप छान लागते. आणि घरातलेच मसाले, कांदा मसाला थोडासा टाकला होता आणि थोडंसं धना पावडर थोडीशी टाकली होती आणि हळद थोडीशी टाकली होती, पण नाही टाकली तरी चालेल, हळद मी टाकते कारण मला मसाले टाकतानाच ते जातोच चमचा तिथं, तर मग ते सुद्धा थोडंसं टाकलं मी आणि थोडंसं पाणी ओतलं त्यामध्ये आणि मिक्सरला बारीक करायला घेतलं. मिक्सरमध्ये बघा पटक्यास बारीक करून घेतलं, कारण खूपच गडबड होणार होती. आणि मी असे वेगवेगळे खूपच वेगवेगळे पराठे वगैरे बनवत असते, कारण अंशचं काय होतं, सेपरेट भाजी आणि चपाती खातच नाही तो. जर मी त्याला चारलं तर तो खाणार, पण जर टिफिनला दिलं तर तो तसं करत नाही, सॉसबरोबर भाजी खाऊन येतो, चपाती खाऊन येतो ना तर सेपरेट भाजीच खाऊन येतो, असं करतो. म्हणून मग मी त्याला असे पराठे वगैरे करून देत असते. टिफिनला वेगवेगळे पराठे करून दिलं तर त्याला खूप आवडतात पण आणि खूप छानसुद्धा खातात, कारण मुलं कसं एकमेकांचं बघूनसुद्धा खाल्लं जातं, म्हणून मग वेगवेगळ्या प्रकारचे असे मी पराठे वगैरे बनवून देत असते. तर म्हटलं आज तुमच्यासोबत ही बीटची पराठा कसा मी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करावा. तर म्हटलं चला, तर ह्याच्यामध्ये बघा आता मी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घेतलं आणि जे आपण आता बीट मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते पूर्ण घेतलं. आणि आता एक्स्ट्राचं पाणी मी काही यूज करणार नाही, जे आपण मिक्सरचं भांडं आहे त्याच्यातच थोडंसं पाणी ओतणार, त्यालाच थोडंसं असं मिक्स करून तेच पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करून असं पूर्ण अशी कणिक जसं मळतो अशी कणिक मळून घ्यायचं. थोडंसं बेसन पीठ टाकलं तर खूप छान असे मऊसूत होतात, पण मी टाकणार नाही आहे बेसन पीठ, एवढंच जे आहे एवढंच करणार आहे, कारण अंशपुरतं करायचं आहे, असं नाही की त्याच्यापुरतं करायचं म्हणून बेसन पीठ टाकणार नाही. पण ह्याचेसुद्धा खूप छान होतात, बेसन पीठ टाकले तरीसुद्धा खूप छान होतात, एक चमचा जरी टाकला तरी खूप छान होतात, पण मी टाकत नाही, कधीतरी टाकते, कधी कधी नाही टाकत. मग अशा बघा, अशा प्रकारे बघा बीटचा पराठ्याचा मी असा जसं कणिक मळतो असा गोळा मळून घेतला आणि लगेचच अंशच्या पप्पांचा सुद्धा चपातीची कणिक मळून घेणारच आहे ह्याच्यामध्ये, कारण कारण वेळ नाही आहे भरपूर असं म्हणजे दोन्ही पण करायचं म्हणून. तर बघा मी तसे आधी बीटचा पराठ्याचं कणिक मळून घेतली आणि लगेच अंशच्या पप्पांची कणिक मळून घेतली, कारण म्हटलं पटपट, कारण लय मोठा व्हिडिओ होईल म्हणून ते कणिक मळताना मी तुम्हाला काही दाखवलेलं नाही. जसं बीटची रेसिपीचं म्हटलं शेअर करावी म्हणून बीटच्या पराठ्याची कसं बनवते ते तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. इथे बघा दोघांसाठी मी थोडी थोडी कणिक मळून झाली होती, ज्या थोडीशी जास्तीचीच झाली, माझ्याकडून थोडंसं जास्तच होतं, कमी होत नाही असं होतं. कधी कमी पडायला नको म्हणून मी एक्स्ट्राचंच करते. राहिलं तर पण ना ठेवता येतं, खाता येतं, पण कमी जर पडलं तर मग परत ऑप्शन काय, मग दुसरं काहीतरी करणं हे ते, त्यापेक्षा मग आपलं एक्स्ट्राचंच केलेलं बरं म्हणून माझं एक्स्ट्राचंच असतं. कारण सकाळचं एक्स्ट्राचं जरी झालं तरी आपण संध्याकाळी ते खाऊ शकतो, पण जर कमी पडलं तर मग करायचं काय म्हणून. बघा हे बघा अशा प्रकारे जसं आपण चपाती करतो तसं सेम बीटचा पराठासुद्धा सेम चपातीगतच लाटून वगैरे घ्यायचा. जसं आपण चपाती करतानाचं तेल वगैरे लावतो आणि त्यानंतर चपाती लाटायला घेतो तसेच हे पण करून घ्यायचं. थोडंसं असं मऊ मऊ म्हणजे ठेवायचं, जास्त पातळही करायचं नाही, कारण मग असे फुगल्यानंतरसुद्धा खूप छान होतात, मुलं खूप आवडीने खातात. कारण त्याच्या पापुद्र्या जेवढ्या पडतील तेवढ्या ते खूप छान असे चवी म्हणजे मऊ वगैरे होतात आणि मुलं आवडीने खातात. अंशला तर खूप आवडतं, तुम्ही नक्की करून बघा. तुमची जर छोटी मुलं असतील आणि त्यांना जर तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की आज ह्याला काय द्यायचं टिफिनला किंवा खात नसेल दुसरे अनेक प्रकारचे, जरा बघा हे अशा प्रकारे देत जा. वेगवेगळ्या त्यांना सांगायचं, चपाती आहे ही, ही रेड कलरची चपाती आहे, ग्रीन कलरची चपाती आहे, व्हाईट कलरची, येल्लो कलरची, अशा अनेक प्रकारचे कलर सांगायचे आणि असं त्या मुलांना खाऊ घालायचं. काय आहे छोट्या मुलांना समजतसुद्धा नाही की म्हणजे आत्ताच्या मुलांचं तसंच झालं आहे, हल्ली खाणं खूपच कमी झालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे काही वेगवेगळ्या रेसिपी वगैरे करायचं आणि मुलांना खाऊ घालायचं, एवढंच माझं आहे. कारण मी अंशवरून सांगत असते, कारण व हल्ली तो खातच नाही, कारण त्याला काय झालं काय माहिती. पहिलं तरी वाईट थोडंफार काही चारलं तर खायचं, आता त्याला चवीसुद्धा समजायला लागलेल्या आहेत आणि खाणं थोडं कमीच झालेलं आहे. तर मग मी अनेक प्रकारचे असे पराठे वगैरे करत असते आणि त्याला खाऊ घालत असते. बघा त्याच्यासाठी आता 2 पराठे करून घेते आणि एक पराठा एक्स्ट्राचाच करून ठेवते, कारण स्कूलमधनं जर आला आणि त्याला जर आवडला तर त्याला खायचं म्हटलं तर मग तो खाऊ शकतो, किंवा संध्याकाळी मग राहिलेलं तर मी सुद्धा खाते, कारण खूप छान होतो बीटचा पराठा, खरंच खूप छान आहे आणि पौष्टिक आहे. मेन म्हणजे बीट हे खूपच छान आहे आणि मुलांना ते पोटातसुद्धा गेलं पाहिजे, कारण असं सेपरेट जर आपण मुलांना बीट दिलं कट करून तर ते खाल्लं पण जात नाही त्यांना, खातही नाही. तर मग हे जे अशा प्रकारचे पराठे वगैरे करायचे आणि मग त्यांना खाऊ घालायचे. आता हे बघा मी जशी आता हा पराठा बनवला, इन केस तुम्ही तो तेल गरम करायला ठेवायचे, ह्याच्या गोल अशा पुऱ्या करून घ्यायच्या आणि हे जरी तेलात जरी तळले तरी खूप छान ह्याच्या पुऱ्या होतात. ते पण एकदा मी तुमच्यासोबत रेसिपी नक्की शेअर करेल, कारण अंशला मी अशा अनेक प्रकारच्या रेसिपी करत असते, तर एखाद दिवशी त्याचीसुद्धा रेसिपी करेल, ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. सेम असंच पीठ वगैरे मळून घ्यायचं, सगळं सेम करायचं, फक्त छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या आणि त्या तेलामध्ये तळायच्या, त्या पण खूप छान होतात. आणि थोडंसं ह्याच्या सॉरी मी ह्यामध्ये सांगायला विसरले तुम्हाला, ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्टसुद्धा मी थोडीशी टाकलेली आहे, कारण त्याची टेस्टसुद्धा खूप वेगळी लागते, खूप छान लागते.
बघा आत्ताच अंशला क्लासला स्कूलला सोडून आली, अंशच्या पप्पा पण गेले.
आता माझ्या आवरायची सुरुवात होणार आहे, पण त्या अगोदर म्हटलं एनर्जी येण्यासाठी चहा घेतला पाहिजे म्हणून चहा घेते. आणि आता बघा फरशी वगैरे पुसते, कपडे वगैरे धुते, भांडी घासते आणि केस मेन म्हणजे आज केस धुते आणि छान अशी अंगणा छान अशी रांगोळीसुद्धा काढेल, ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि हरतालिकेची पूजा कशी करता तुम्ही ते पण मला नक्की सांगा. आणि बघा मी तर साधी सोपी जशी मला जमते तशी मी करते, ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी रात्री छान अशा हरतालिका पण दोन घेऊन आलेले आहेत, फुलं घेऊन आलेले आहे. आणखीन फळं काय आहे ॲपल वगैरे तेच ठेवणार आहे, कारण मी पालव्या भरपूर गोळा केलेल्या आहेत, जे आहेत ते आहेत तेच ठेवणार आहे. एक्स्ट्राचं मी जास्त काय आणलेलं नाही. कलश आणि त्याच्यामध्ये नारळ पण ठेवते, साईडने आंब्याची पानं वगैरे असे ठेवून ते सुद्धा ठेवते, ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. मी कशी हरतालिकेची पूजा करते ते तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. त्या अगोदर छान असा चहा पिऊन घेते आणि तयारी करते. तुम्ही पण अशीच तयारी करता का? नक्की कमेंटमध्ये मला नक्की सांगता. आणि तुम्ही कमेंट नाही करत, नुसते व्हिडिओ बघता, तर कसे वाटतात ते तरी कमेंट करत जा, म्हणजे मलासुद्धा खूप छान वाटेल आणि तुमच्यासाठी नवीन नवीन असे मी काहीतरी करत राहील. आणि आता 1 तारखेपासून मी एक नवीन रुटीन शेअर करणार आहे तुमच्यासोबत, म्हणजे नवीन आता म्हणजे ते तुमच्यासोबत शेअर करेलच, ते तुम्हाला व्हिडिओ थ्रू कळेलच, ब्लॉग थ्रू कळेलच मी काय करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हरतालिकेची पूजा मी कशी करते ते तुमच्यासोबत शेअर करते. बाय नका करू. हे बघा आता माझं असं आवरून झालेलं आहे, मी साडी वगैरे घातली आहे आणि आता काय करते, आधी रांगोळी काढते, देवपूजा करते आणि मग पूजा मांडते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
आंघोळीच्या अगोदरच फरशी वगैरे पुसून घेतलं होतं, बाहेरचंसुद्धा पुसून घेतलं होतं. म्हटलं आज इथं रांगोळी काढावी, तर आज बघा महादेवाचीच पिंडीची अशी मी रांगोळी काढणार आहे, खूप साधी सोपी आणि छान पद्धतीने. थोडीशी रात्री फुलं वगैरे आणली होती, तर त्यातलीच म्हणलं हिरवी सॉरी येलो आणि ऑरेंज कलरची फुलं यूज करूया आणि थोडीशी रांगोळी यूज करूया आणि अशी खूप छान प्रकारची आपण रांगोळी काढूयात. तर बघा मी अनेक प्रकारच्या बघा रांगोळ्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत आणि इन्स्टा जर माझं फॉलो करत असाल तर तिथंसुद्धा तुम्हाला अनेक प्रकारच्या मी अशा पहिल्या रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला बघायला भेटतील. नवरात्रीमध्ये भरपूर साऱ्या अशा रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत, त्या तुम्हाला तिथं बघायलासुद्धा भेटतील. आणि जसं तुम्ही माझं यूट्यूबचं चॅनल सबस्क्राईब वगैरे केलेलं आहे तसंच सेम तुम्ही इन्स्टाचंसुद्धा करा आणि तिथेसुद्धा मी भरपूर साऱ्या असे रील्स वगैरे बनवत असते, ते सुद्धा तुम्ही मला फॉलो करा आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण अशाच प्रकारे बघा कलर वगैरे भरता का, तर हेच नाही तर तुम्ही थोडंसं चाळण वगैरे, जशी आपण चहाची गाळणी असती त्या गाळणीने सुद्धा तुम्ही असं चाळू शकता. पण आता मला खूपच लेट झालं होतं, तर म्हटलं चला आपण आता कुठं सारखं जायचं, आतमध्ये घेऊन यायचं, कारण अंशचा पण टायमिंग होतो आला होता, कारण मग उशीर झाला की मग खूपच उशीर होतो, कारण मला जसं सगळं काम आवरायला मला खूपच लेट झालं होतं. आणि मग देवपूजा वगैरे सगळं करायचं होतं, कारण तो स्कूलमध्ये गेला ना की ह्या गोष्टी करायला खूप छान वाटतात, कारण आता त्याचं मध्ये मध्ये असतं. आता मी रांगोळी काढायला बसली असेल तो माझ्या शेजारी लगेच दुसरी रांगोळी काढायला बसला असता. माझे कलर म्हणजे मी जशी कलर यूज करते तसं त्याचंसुद्धा असतं की सेम त्याचासुद्धा कलर यूज वगैरे करणं चालू असतं. मी सुद्धा रांगोळी काढतो, मी करू लागतो, असं त्याचं मध्ये मध्ये असतं. तो नसला ना की ह्या गोष्टी सगळ्या करायला खूप छान वाटतं. असल्यावरती निस्ता मध्ये मध्ये येतो, नसल्यावरती सुद्धा असं वाटतं की अरे अंश पाहिजे होता. पण काय करायचं, छोटी मुलं आहेत ते तसे करणारच. प्रत्येक मुलांचं काही ना काही असतात बघा. असं खूप छान असं मी मंगळसूत्र छोटीशी कानातले वगैरे काढले होते, छोटी दोन डोरली काढली होती आणि अशी महादेवाची पिंड काढली होती. अशी रोजची माझी पूजा वगैरे असते. रोज रांगोळी फक्त दारासमोर काढते, एवढी मोठी वगैरे रांगोळी रोज काढत नाही, पण आज सण होता म्हणलं हरताळकी आहे तर चला आता आपण आज छानपैकी रांगोळी काढू, ती तुमच्यासोबत शेअर करू. इथं बघा चौरंगाच्या खाली मी स्वस्तिक काढून घेणार होती आणि मग स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यावरती चौरंग मांडणार होती. पण इथे काय झालं सांगू, मी हा व्हिडिओ करायला ठेवला होता आणि सकाळपासूनचे खूपच ब्लॉग मी एडिट करते, एडिट वगैरे करते, व्हिडिओ भरपूरच झालेले आहेत माझ्या मोबाईलमध्ये. आणि कालचासुद्धा ब्लॉग म्हणजे जे काल आला होता ब्लॉग तो सुद्धा ब्लॉग मला शेअर करायचा होता. आणि हे भरपूरच स्टोरेज असं झालं, काय काय झालं काय माहिती. मी इथे असा कॅमेरा ठेवला होता ट्रायपोडला, छोटंच ट्रायपोड आहे माझ्याकडं, त्या ट्रायपोडला कॅमेरा ठेवला होता आणि मी तुमच्यासोबत बोलत राहिली कंटिन्यू. मी ही पूजा मांडताना तुमच्यासोबत बोलत राहिली, कारण मला वाटलं कॅमेरा चालू आहे आणि व्हिडिओ माझा होत आहे. तर बघा इथे जे आहे हरतालिका वगैरे मी तुम्हाला असे दाखवत होते की मी हे काल हरतालिका आणल्या, काही फुलं वगैरे आणले, हे नवीन हरतालिका खूप छान अशा मला हरतालिका भेटल्या. कारण हरतालिका घेताना चेहरा वगैरे व्यवस्थित असं बघून घेते मी आणि तसंच सेम असं बघून घेतलं आणि मी तुमच्यासोबत कंटिन्यू बोलत राहिली. आणि नंतर न जा बघा असं असं मी सांगत होती की ही हरतालिका वगैरे घेतली, हे ते झालं, हे अशी पूजा वगैरे मांडती, पूजा कशी करती, वाळूची पिंड कशी बनवली हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, म्हणून मी अशी कंटिन्यू बोलत राहिली आणि बघितलंच नाही कॅमेरा हलला की काय झालं काय माहिती, आणि तो व्हिडिओच झाला नाही का मोबाईलमध्ये स्टोरेज नव्हतं एवढं म्हणून ते व्हिडिओच झाला नाही. आणि ते मी जे पूर्ण असं बोलताना किंवा पिंड मांडताना कसं मी अभिषेक वगैरे केला बेलांचा वगैरे, बेल वगैरे ठेवताना, पालव्या वगैरे ठेवताना, कलश ठेवताना, आणखीन देव पूर्ण पूजा होतोपर्यंत तो ब्लॉग मी पाहिलाच नाही मोबाईलकडं, कारण म्हटलं होतोय तर कशाला लक्ष द्यायचं आहे. आणि मी देवाच्या ह्याच्यात एवढी मग्न झाली होती की मी कॅमेरा पाहिलाच नाही आणि नेमका तो व्हिडिओच सेवच झाला नाही, म्हणजे तो व्हिडिओच झाला नाही. तर सॉरी त्याबद्दल, माझा व्हिडिओ म्हणजे झालाच नाही. मला नंतर एवढं वाईट वाटलं, पण काय करणार आता, ते आपल्या हातात नव्हतं. कॅमेरा आहे, इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू आहेत, आपल्याला माहीत नाही की कधी काय होईल. मग छान अशी मी पूजा वगैरे आरती वगैरे करून घेतली. कापूर पेटवत होती पण कापूर काय पेटलाच नाही. मग असं बघा, मग मी पंतीच घेतली आणि त्या पंतीनेच अशी पूर्ण अशी पूजा करून घेतली. आणि असं जे आपली आरती आहे, गणपतीची आरती, महादेवाची आरती, अशी थोडीशी अशी पाठीमागं मोबाईलवरती सुद्धा लावली होती, कारण आपल्याला एवढीसुद्धा आरती वगैरे सगळे जमत नाही, तर म्हणून मी ते काही आवाज वगैरे घेतला नाही, कारण कॉपीराईट वगैरे येईल बॅकग्राऊंडचा आवाज म्हणून. तर बघा, ही अशा प्रकारे मी आज हरतालिकेची पूजा केली. खूप छान अशी पूजा केली, खूप छान मनाला असं वाटत होतं. आणि मी वटीचं सामान ठेवताना त्याच्यावरती एक टिकल्याचं पॉकेट, हळदी कुंकू, बांगड्या वगैरे असं ठेवून वटीचं सामान, वटी म्हणजे देवीची वटी भरली होती. आणि जी विड्याची पानं होती, विड्याच्या पाण्यावरती सुपारी मांडली, तिथे सुपारीलाच गणपतीची पूजा म्हणून अशी खूप छान अशी ती पण पूजा करून घेतली. आणि अशी खूप छान अशी मी पूजा वगैरे सगळं मांडून घेतलं.
चला तर बघा, अशी झाली माझी आज हरतालिकेची पूजा. आणि व्हिडिओ काढायला झालाच नाही. मी स्टार्ट केला होता, सगळं लावलं होतं, पण ते व्हिडिओच झाला नाही. आता जाऊ द्या, पण जेवढं मी करता आलं तेवढं मी केलेलं आहे. पण खूप छान अशी माझी आज पूजा झाली, खरंच खूप छान वाटलं मनाला सुद्धा सकाळपासून. आणि अजून भरपूर कामं राहिलेले आहेत. आता अंशचा पण टायमिंग झालेला आहे यायचा. तर चला मग आता मग मी पर्यंतच आता हा ब्लॉग आज तर तुम्हाला बघायला भेटेल. आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि मी अशा प्रकारे बघा माझ्या हरतालिकेची पूजा करते, तुम्ही कशी करता नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच खूप छान वाटलं आजचा दिवस, खरंच खूप छानसुद्धा गेला. मी अजून म्हणजे उपवास धरलेला आहे, अजून काही खाल्लेला नाही, फक्त सकाळी चहा पिलेले आहे. तर बघू आता काहीतरी गोड म्हणजे ॲपल बिप्पल वगैरे काहीतरी खाईल आजच्या दिवस. आणि संध्याकाळी खूप छान असं प्रसाद वगैरे करेल. आणि चला तर आता एक माझी मैत्रीणसुद्धा येत आहे, तर ती आल्यानंतर मला शूट करायला काय भेटणार नाही, कारण तिचं छोटंसं बाळ आहे. आणि मेन म्हणजे आईसुद्धा स्कूलमधनं येईल आणि मग खूपच असं गडबड होईल, तर मग मी शूट वगैरे काय करणार नाही. पण जेवढं तुमच्यासोबत शेअर करता येईल तेवढं मी आज शेअर केलेलं आहे. आणि कसा वाटला माझा हरतालिकेचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. रांगोळी वगैरे कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि असंच भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.